नमस्कार मायसेल्फ ज्योती पवार. मी मोशीवरून बिलॉंग करते. SunEdge च्या प्रोडक्ट मी माझ्या माझ मी माझ्या इथं राहणारी एक माझी फ्रेंड आहे तिला दिलं होतं थायरॉईडसाठी. तर आपण तिचा रिझल्ट बघू.
नमस्कार मी कांचन मोरे मॅडमच्या बिल्डिंगमध्येच राहते. तर आम्ही अ, मला थायरॉईडचा त्रास होता. मॅडम हे प्रोडक्ट सेल करत होते ना तर हे प्रोडक्ट आम्हाला जेव्हा दाखवलं त्यांनी तर त्याचा आम्हाला प रिझल्ट पण चांगला वाटला. मग ते प्रोडक्ट मी यूज करायला लागले. तर हे वेदामृत आहे अ, हे आकाई सोन आहे हे तुलसी ड्रॉप आहे आणि अ, नाडीप्रिय आहे. हे प्रोडक्ट मी अ, महिन्याच्या आधीच मला ह्याचा रिझल्ट खूप छान आला. मला थायरॉईडची गाठ होती. चार पाच वर्ष मी त्या गाठीसाठी डॉक्टरकडे जात होतं. मला डॉक्टरने ऑपरेशन पण सांगितलेलं पण ती र- गाठ खूप कंटाशी खूप मोठी होती. पण आता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये ती गाठ पण खूप अ, कमी झाली आणि खूप चांगला तिचा रिझल्ट पण आला. आणि मी डीमार्टमध्ये काम करते दहा वर्ष झाले. पण अ, मला ह्याचा खूप चांगला रिझल्ट आला. त्याच्यासाठी मी अ, हे प्रोडक्ट पण सेल करायला हे झाले.